छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त हिंदू एकता संघटना व खानदेश वारकरी मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने कार सेवकांच्या कार्याचा सत्कार करण्यात आला आहे. माजी नगरसेवक हिरामण गवळी यांच्या संकल्पनेतून गली नंबर पाच येथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. प्रभू श्रीरामाच्या मंदिर निर्माणासाठी संघर्ष करणाऱ्या धुळ्यातील पासष्ट कार सेवकांच्या कार्याचा सत्कार करण्यात आला आहे. यावेळी हिरामण गवळी यांनी त्यांच्या कार्याचं कौतुक देखील केलं आहे.
या देशामध्ये हिंदूंच्या हिंदुस्थानामध्ये गेल्या पाचशे अठ्ठावीस वर्षापूर्वी भगवान रामचंद्रांच्या अयोध्ये येथील मंदिरावर बाबर नावाचा ढाचा बाबराने अतिक्रमण करून केला आणि त्या आंदोलनामध्ये आम्हाला कधी सहभागी होता आलं नाही, परंतु एकोणावीसशे एकोणनव्वद पासून जो राम जन्मभूमी मुक्तीचा आंदोलनाचा कार्यक्रम आखला गेला, त्यामध्ये नव्वद आणि ब्याण्णव साली ज्या कारसेवकांनी आपलं घरदार सोडून कारसेवेमध्ये सहभाग घेतला, त्या कारसेवकांचा ती मनोकामनाही पूर्ण झाली आणि बावीस जानेवारी एकोणावीसशे आपलं दोन हजार चोवीस रोजी रामलल्ला विराजमान झाले. आणि म्हणून कारसेवकांचा या ठिकाणी हिंदू एकता संघटना व खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने श्री हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव या निमित्ताने या कारसेवकांचा या ठिकाणी सत्कार आणि सन्मानाचा कार्यक्रम आपल्या जिल्ह्यातील साधू संत महंत श्री नारायण बुवा समाधीचे मठाधिपती भाऊ महाराज रुद्र, शिरपूर येथील श्रीराम मंदिराचे मठाधिपती परमपूजनीय भोंगेजी महाराज, त्याचप्रमाणे नागाई येथील संस्थांचे प्रमुख श्री परमपूजनीय प्रमोदजी महाराज, तसेच खानदेश वारकरी सेवा मंडळाचे आणि कीर्तनकार नाना महाराज मराठे यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी सर्व कारसेवकांचा परिवारासह या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे. याच्यातून एक प्रेरणा म्हणून आम्ही हा कार्यक्रम केलेला आहे आणि याही पुढं देव, देश आणि धर्मासाठी जेव्हाही काही ग्लानी किंवा कोणाचा आतंकवाद्यांचा प्रश्न येईल, सरकार जेव्हाही आम्हाला हाक मारेल तेव्हा आमचा कार्यकर्ता तयार राहील. आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी खानदेश वारकरी सेवा मंडळाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, विश्वस्त आणि हिंदू एकता आंदोलन संघटनेचे सर्व कार्यकर्ते, त्याचप्रमाणे माजी महापौर आणि संघटनेचे आमचे सदस्य प्रदीप नाना करपे, तसेच साक्री नगरपंचायतचे व उपनगराध्यक्ष आणि हिंदू एकताचे आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते श्रीयुत बापूसाहेब गीते यांचाही या ठिकाणी आम्ही सत्कार केलेला आहे.
याप्रसंगी हिंदू एकता संघटनेचे पदाधिकारी व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.